स्वागत आहे तुमचं Sunita's_Simple_Cookingमध्ये. आज आपण मैदा न वापरता गव्हाच्या पिठापासून पौष्टिक असे बिस्किट्स कसे बनवायचे घरच्या घरी उपलब्ध साहित्यात ते पाहणार आहोत. पिठाचे खुसखुशीत बिस्किट्स बनवण्यासाठी इथे मी हे 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. अर्धा फुलपात्र मी इथे दूध घेतलेलं आहे, पिठी साखर घेतलेली आहे पाऊण कप, पाऊण वाटी आणि पाव वाटी इथे मी रवा घेतलेला आहे, हा बारीक रवा घेतलेला आहे. आणि इथे 2 बदाम आणि 2 काजू असे बारीक कट करून घेतलेले आहेत. व्हॅनिला कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला हवे असेल तर तुम्ही घ्या, नाही तर नाही घेतली तरी देखील चालेल. इथे मी खोबऱ्याचा किस करून घेतलेला आहे, तुम्ही डेसिकेटेड कोकोनट देखील वापरू शकता. इथे मी व्हॅनिला इसेन्स आहे तर ते मी व्हॅनिला इसेन्स घालणार आहे. तुम्हाला नसेल घ्यायचा तर तुम्ही विलायचीची पावडर देखील इथे वापरू शकता. आणि अर्धा चमचा मी इथे बेकिंग पावडर घेतलेली आहे आणि पाव चमचा मी इथे बेकिंग सोडा घेतलेला आहे. हे एवढं आपल्याला साहित्य लागणार आहे. सर्वात अगोदर आपल्याला इथे हे गव्हाचं पीठ आहे ते घ्यायचं आहे. रवा घेतलेला आहे तो देखील आपण यामध्ये घालून घ्यायचा आहे. अगदी चिमूटभर आपण मीठ घालून घ्यायचं आहे, अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे. आणि आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्येच आपल्याला हे ड्रायफ्रूट्स आहेत ते घालून घ्यायचे आहेत. हे सुकं खोबरं घेतलेलं आहे मी, हे ते देखील आपल्याला इथे घालून घ्यायचं आहे. ही व्हॅनिला कस्टर्ड पावडर घेतलेली आहे ती पण आपण यामध्ये घालून घ्यायची आहे. याच्यामुळे बिस्किटाची टेस्ट खूपच छान लागते, ती आपण घालून घेऊयात. सोबतच आपल्याला इथे व्हॅनिला इसेन्स घ्यायचा आहे, ते देखील आपण अगदी थोडंसं यामध्ये घालून घेऊयात. इथे ही पिठी साखर घेतलेली आहे. पिठी साखर इथे मी अर्धी वाटी घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार गोड कमी अधिक करू शकताय. आता आपल्याला हे सर्व साहित्य सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं आहे. बिस्किट आपली खूपच छान खस्ता अशी बनून तयार होतात. हे व्यवस्थित आपल्याला अगोदर मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्येच आपल्याला इथे मी तुम्हाला तेल दाखवायचं विसरले होते, पण मी इथे तेल घेतलेलं आहे. एक छोटी पळी तेल घेतलेलं आहे, ते आपण घालून घेऊयात. आणि आणखी थोडंसं मी तेल घेणार आहे. साधारणतः 3 ते 4 चमचे हे तेल असणार आहे. आता हे देखील आपण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. इथे पाहू शकताय तुम्ही तेल टाकलेलं. आता त्यामध्येच आपल्याला अर्धा चमचा बेकिंग पावडर घेतलेली आहे ती टाकायची आहे आणि अगदी पाव चमचा बेकिंग सोडा घेतलेला आहे तो देखील आपण टाकून घ्यायचा आहे. आता पुन्हा हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे सर्व पिठामध्ये.
आता आपण अगदी थोडं थोडं करून दूध घालायचं आहे यामध्ये. तुम्ही पाण्याचा देखील इथे वापर करू शकताय, पण मी दुधाचा वापर करून बनवणार आहे, त्यामुळे आणखीनच आपले छान असे पौष्टिक बिस्किटं बनवून तयार होतील. पण जास्त दिवस टिकत नाही दूध वापरल्यामुळे. हे आपल्याला थोडं थोडं करून अगदी 4 ते 5 चमचेच आपल्याला इथे दूध लागणार आहे. घट्टसर आपल्याला याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. हे या पद्धतीने आपण गोळा बनवून घेऊयात. हे पहा, इथं आपलं पीठ छान असं मळून तयार झालेलं आहे. अगदी थोडंसं आपण यावरती तेल घालून घ्यायचं आहे. अगदी 2-3 थेंबच आपल्याला इथे तेल घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा हे व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे तेल लावून चांगलं. हे व्यवस्थित असं तेल लावून पुन्हा आपण एकसारखं करून घेऊयात. आता आपण यावरती एक झाकण ठेवूयात आणि एक 10 मिनिट आपण हे भिजू देऊयात. इथे मी अर्धा फुलपात्र दूध घेतलेलं होतं, त्यातील अगदी थोडंसं वापरलेलं आहे आणि पाव फुलपात्र म्हणजे पाव फुलपात्रच दूध वापरलेलं आहे आणि पाव फुलपात्र इथे दूध शिल्लक राहिलेलं आहे. हे पहा, आपले इथे 10 मिनिट झालेले आहेत. इथे पीठ पाहू शकताय तुम्ही, हे व्यवस्थित असे भिजून झालेले आहे. आपण रवा घातलेला होता त्यामुळे भिजायला थोडा वेळ लागतो. तुम्ही लगेच पण करू शकताय, पण आपण रवा घातल्यामुळे थोडा वेळ याला भिजवून घेतलेला आहे. या पद्धतीने आपल्याला असा रोल करून घ्यायचा आहे. सुरुवातीला अगदी मधून असं कट करून घेऊयात, कारण रोल फारच मोठा होतो, त्यामुळे मी असं मधून कट दिलेला आहे. आणि पुन्हा आपण हे व्यवस्थित असं करून घेऊयात एकसारखा असा आपला रोल. इथे या पद्धतीने मी हे 2 रोल बनवून घेतलेले आहेत. अगदी अर्ध्या अर्ध्या इंचाच्या अंतरावरून आपण हे असे कट करून घ्यायचे आहेत. तुम्हाला बिस्किटाची साईज केवढी करायची आहे त्यानुसार तुम्ही हे रोल कट करून घ्या. इथे मी या साईजने असे व्यवस्थित असे कट करून घेत आहे. हे दोन्हीही रोल आपल्याला याच पद्धतीने असे कट करून घ्यायचे आहेत. इथे आपल्याला कट करून झालेले आहेत आपले बिस्किटं, सॉरी लाट्या आपल्या कट करून झालेल्या आहेत. आता आपण इथे हलक्या हाताने असं प्रेस करून घ्यायचं आहे आणि चौकोनी शेप द्यायचा आहे. तुम्हाला जर गोल हव्या असतील तर त्या पद्धतीने तुम्ही इथे बनवून घ्या. इथे मी याच पद्धतीने हाताने बोटाने असं प्रेस करून चौकोनी शेप देऊन घेणार आहे. हे या पद्धतीने. हे पहा, आपल्याला असं जाडसर असंच ठेवायचं आहे. हे याच पद्धतीने आपण बनवून घेऊयात. हे दुसरं देखील मी तुम्हाला बनवून दाखवत आहे. हे या पद्धतीने आपल्याला असं बनवून घ्यायचं आहे. अगदी हाताच्या सहाय्याने आपल्याला हे लगेचच पटपट असे बनवता येतात. तुम्ही चौकोनी शेप द्या किंवा मग गोल हवा असेल तर तुम्ही गोल देखील शेप देऊ शकताय.
हे पहा, आता ह्या सुरीच्या उलट्या या साईडनं आपल्याला याला असे कट देऊन घ्यायचे आहेत. म्हणजे छान अशी रेडीमेड बिस्किटं भेटतात तशी डिझाईन अशी छान अशी तयार होते. अगदी थोड्या थोड्या अंतरावर आपल्याला हे असे कट देऊन घ्यायचे आहेत. अगदी हलक्या हाताने वरच्यावरच आपल्याला हे असे कट करून घ्यायचे आहेत. हे पहा, या बिस्किटाला देखील मी असे या पद्धतीने डिझाईन करून घेणार आहे. हे पहा, इथे आपले बिस्किट्स बनवून तयार झालेले आहेत व इथे मी ही गोल बनवलेली आहे, त्याला देखील डिझाईन बनवून घ्यायची आहे. इकडे मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तुम्ही बेक देखील करू शकता, ओव्हनमध्ये देखील करू शकता किंवा मग कढईमध्ये स्टँड ठेवून एक प्रीहीट करून कढई त्यामध्ये देखील तुम्ही 10 ते 15 मिनिट, 10 ते 12 मिनिटांसाठी बेक करू शकता. पण मी आज ही बिस्किटं अशी तळून दाखवणार आहे. पटकन होतात, फार वेळ लागत नाही. आपलं तेल चांगलं तापलेलं आहे, त्यामुळे गॅस आपण बारीक करायचा आहे आणि हे बिस्किट्स आपले इथे सोडून घ्यायचे आहेत. यामध्ये बारीक गॅसवरतीच आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. ही बिस्किटं मी गोल बनवलेली आहे, त्याला या झारीच्या साहाय्याने मी असं प्रेस करून घेणार आहे, त्यामुळे त्या बिस्किटाची अशी डिझाईन छान अशी उमटली जाते. ही जरा या पद्धतीची मी बनवलेली आहे, हे पाहू शकता इथे तुम्ही. आणि ही अशी चौकोनी बनवलेली आहे. आता इथे आपले बिस्किट्स तळून झालेले आहेत. आता आपण ते एका ताटामध्ये काढून घेऊयात. हे पहा मैत्रिणींनो, इथे आपली बिस्किट्स गव्हाच्या पिठाचे छान असे खुसखुशीत बनून तयार झालेले आहेत. रेसिपी अगदी साधी सोपी आहे. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा. धन्यवाद.